आपण पाहताय अजंता एक्सप्रेस News. न्याय देणारी बातमी हीच आमची ओळख.
आद्यक्रांतीगुरु लहुजी साळवे यांची 230वी जयंती छत्रपती संभाजीनगर शहरात उत्साहात साजरी. आद्यक्रांतीवीर वीर रिपीट आद्यक्रांतीगुरु वीर वस्ताद लहुजी साळवे यांची 230वी जयंती छत्रपती संभाजीनगर शहरात विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांच्या वतीनं अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आली व त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर दिवाकर कुलकर्णी, प्राध्यापक BD Khotkar, doctor Suryakant Sambhalkar, प्राध्यापक संजय गायकवाड, राजू अहिरे, ज्ञानेश्वर हणवते, संदीप मानकर आदी मान्यवरांच्या वतीनं लहुजींच्या जीवन कार्यावर उजाळा टाकण्यात आला. याप्रसंगी जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष उत्तमराव कांबळे, अध्यक्ष गजानन कांबळे, राजू खाजेकर, योगेश दनके, निलेश त्रिभुवन, उत्तम दनके, किशोर दनके, विनोद साबळे, रामदास गायकवाड, कैलास पवार, गजानन मानकर, अजय गाडे, मुकेश वाघुले, राजू खरात, संजय कसारे, भरत मानकर, संजय तुपे, सुरेश चंदनशिवे आदींसमवेत विविध राजकीय पक्षांचे व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी संपूर्ण परिसर लहुजींच्या व इतर महापुरुषांच्या घोषणांनी दणाणून गेला.
राज्याचे संस्थापक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिपिता लहुजी साळवे, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या देशामध्ये निर्माण झालेले सर्व संत महात्मे, समाजसुधारक, विचारवंत आणि आपली सगळ्यांची प्रिय भारत माता यांना सर्वप्रथम अभिवादन. आजच्या आपल्या या क्रांतिपिता लहुजी साळवे जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर खोतकर सर, उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आजचा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आणि आता 75 वर्षांपेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. देशाचा विकास किंवा आपल्या संपूर्ण समाजाचा विकास म्हणजे सगळ्यांचा विकास. जे जे कोणी या देशामध्ये राहतात, जे वंचित आहेत, अतिवंचित आहेत, उपेक्षित आहेत, अजून देखील अशाच अवस्थेमध्ये त्यांचं जीवन आहे, त्या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारचं स्वप्न मनामध्ये ठेवून आणि ज्या काळामध्ये सगळ्या प्रकारची प्रतिकूलता होती अशा काळामध्ये क्रांतिपिता लहुजी साळवे यांनी आपलं स्वतंत्र जीवन हे अशा वंचित उपेक्षित समाजासाठी त्यांची उन्नती व्हावी असं स्वप्न मनामध्ये बाळगून आणि आपल्या जीवनाचं बलिदान केलेलं आहे. आपण आजच्या दिवशी सगळ्यांनी लक्षात ठेवलं.
आणि म्हणून ही जी काही आपली स्वातंत्र्यानंतरची लढाई आहे, स्वातंत्र्य मिळवणं ही एक लढाई होती, स्वातंत्र्यानंतरची जी आपली लढाई आहे ती सगळ्यांनी महत्त्व तिचं लक्षात घेतलं पाहिजे. आपण सगळे कटिबद्ध आहोत. जो जो कोणी अविकसित या समाजामध्ये असेल त्याचा विकास आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून सध्याच्या सांप्रतच्या काळामध्ये युद्ध कशाच्या माध्यमातून आपण लढतो, तर आपल्याला आपल्या राज्यघटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिली तिच्या माध्यमातून प्रत्येकाला मतदानाचा अधिकार हा प्राप्त झालेला आहे. हे शस्त्र आहे आणि या शस्त्राने आपल्याला ही लढाई जिंकायची आहे अतिशय डोळसपणाने. आणि जे जे कोणी या समतेच्या बाजूने असतील, ती तोंड देखली समता नाही, तर जी खरी खुरी समता आहे, संपूर्ण समाजाची उन्नती करणारी समता आहे, कुणालाही विकासाच्या लाभापासून वंचित न ठेवणारी जी समता आहे, ती समता आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि या विचाराच्या पाठीमागे जे उभे राहतील त्याच्या पाठीमागे आपण उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि हा सगळा कालावधी निवडणुकांचा आहे, सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी माजलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे संभ्रम एका अर्थाने निर्माण होऊ शकतात, परंतु कुणीही जे जे कोणी अण्णाभाऊ साठेंचे सैनिक असतील, क्रांतिपिता लहुजी साळवेंचे सैनिक असतील, सगळे सगळ्या संपूर्ण समाजामध्ये त्यांच्या मनातल्या सगळ्या शंका फिटल्या पाहिजेत. आणि 20 तारखेला अतिशय सजगपणाने आपण सगळ्यांनी आपलं मतदान हे पहिल्या 2 तासामध्ये करायला पाहिजे. आपण हे लक्षात घ्या की लोकसभा निवडणुकीमध्ये साधारणपणे 1.5% मतदान हे राष्ट्रीय विचारांच्या पक्षाला कमी झालं आणि आपण 66 जागा या गमावून बसलेलो आहोत. अनेक प्रकारचे जिहाद समाजामध्ये सुरू झालेले आहेत. त्यातला एक जिहाद हा वोट जिहाद देखील आहे. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे धुळ्याला जी निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामध्ये आपण पाहिले धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सगळे जे मतदारसंघ होते, मालेगाव नावाचा मतदारसंघ सोडून ज्या राष्ट्रीय विचाराच्या उमेदवाराला मतं पडली, प्रत्येक ठिकाणी 45,000, 40,000 अशा प्रकारची लीड होती. आणि जेव्हा मालेगाव मतदारसंघामधल्या मतपेट्या फुटल्या त्यावेळेस लक्षात असं आलं की ती जी लीड आहे.
अमूल्य असं योगदान राहिलेलं आहे आणि ज्यांनी क्रांतीची मशाल पेटवून या देशातील असंख्य क्रांतिकारकांना क्रांतीचे धडे दिले, असे आद्यक्रांतीगुरु वीर वस्ताद साळवे यांची आज जयंती आणि या जयंतीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, ज्यामध्ये लहुजी साळवे आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आदरणीय डॉक्टर दिवाकरजी कुलकर्णी सर, क्रांतिगुरु लहुजी साळवे सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर लहुजी साळवे विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी कांबळे साहेब, समाजाचे मार्गदर्शक आणि लसाकमाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक संजयजी गायकवाड सर, ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक बी डी कोटकर साहेब, त्याचबरोबर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गजाननजी कांबळे, किशोरजी दनके, राजूजी खाजेकर, डॉक्टर सूर्यकांतजी सांबाळकर सर, निलेशजी त्रिभुवन, भाऊसाहेबजी काळुंके, त्याचबरोबर गजाननजी माटकर, संजयजी कसारे, कैलासजी पवार, संजयजी तुपे, रामजी आव्हाड आणि आज या अभिवादन सभेसाठी वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले सर्वच मान्यवर मंडळी, सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. खऱ्या अर्थाने या जयंतीनिमित्त आद्यक्रांतीगुरु लहुजी साळवे यांच्या विचारावर डॉक्टर दिवाकरजी कुलकर्णी सर, आदरणीय प्राध्यापक बी डी कोटकर साहेब, डॉक्टर सूर्यकांतजी सामळकर सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने विचारावर उजाळा टाकला. नुकतंच या अभिवादन सभेसाठी ज्येष्ठ नेते लहुजी शेवाळे यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सविताताई कुलकर्णी, शालिनीताई कुंदे यांचंही या ठिकाणी या अभिवादन सभेसाठी या उपस्थित राहिलेले आहे. मित्र, या ठिकाणी आपण सर्वजण बघितलं की डॉक्टर दिवाकरजी कुलकर्णी सरांनी या सध्या सर्वच राज्यामध्ये आपल्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि त्यांनी या निवडणुकीच्या अनुषंगाने जो विचार आपल्याला या ठिकाणी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.